उमरखेड व महागाव विधानसभेतील भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते भाविक भगत यांनी विधानसभेत अतिवृष्टी झालेल्या लोकांच्या घरात जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली व मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना ईमेलद्वारे ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी निवेदनामार्फत दिली आहे. या पावसाने शेतकरी बांधवांच्या शेतीचे नुकसान झाले असून सोयाबीन, तूर, हळद, कापूस इत्यादी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तसेच शहरात ग्रामीण भागातील अनेक लोकांच्या घरात पाणी शिरल्याने घरांची पडझड झाली असून संसार उघड्यावर आले. काही दुकानात आणि घरात पाणी शिरल्याने अनेक मूल्यवान वस्तू खराब झाल्या. यावेळी भाविक भगत यांनी प्रत्यक्ष पाहणी करून लोकांच्या भेटी घेऊन महागाव विधानसभा मतदारसंघात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी भाविक भगत यांनी राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांच्याकडे ईमेलद्वारे निवेदन दिले आहे.
हा पूर्ण भाग या भागा म्हणजे पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे. याचा अर्थ पाण्याची किती तीव्रता असेल हे याच्यावरून लक्षात येते की ही पूर्ण साईट पूर्ण फोडून गेलेली आहे. हे भाम तालुका महागाव या ठिकाणी अतिशय फार मोठ्या प्रमाणात पाऊस आला आणि पाऊस आल्यामुळं काय झालं की घरामध्ये जी रात्री साडेतीन वाजतापासून जो पाऊस चालू झाला तो सकाळी आठ नऊ वाजेपर्यंत खूप पाऊस होता. आणि अशा परिस्थितीमध्ये आज ह्या आमच्या मावशीचं नाव चंद्रकलाबाई
चंद्रकलाबाई परशुराम चव्हाण.
परशुराम चव्हाण यांच्या घरामध्ये पूर्ण पाणी गेलं. केवळ चंद्रकला ताईच्याच घरात नाही तर आजूबाजूच्या हा जो नाल्याचा पूर्ण परिसर आहे त्या पूर्ण परिसरामध्ये पाणी वाहून गेलेलं आहे आणि त्याच्यामुळे या घरामध्ये असलेलं अन्नधान्य सर्वांचं वाहून गेलं. मी शासनाला विनंती करतो, जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतो की तुरंत यांच्या घरी राशन दुकानदाराच्या माध्यमातून आपण सूचना करण्यात यावा आणि यांच्या घरी एक क्विंटल गहू आणि एक क्विंटल चावल चावल तुरंत देण्यात यावं अशी मी त्यांना विनंती करतो. सोबत यांच्या खाण्यापिण्याच्या वस्तू गेल्या आणि त्याच्यामुळे दुसरंही इतरही साहित्य किराणा घेण्यासाठी यांना दहा हजार रुपयाची तात्काळ मदत देण्यात यावी असे मी या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाला विनंती करतो. धन्यवाद.
Ram Rathod, star Maharashtra news, Umarkhed, Darati.